seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रात आता पावसास अनुकूल अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती सुरू झाली असून काही ठिकाणी काल पावसाला सुरुवात झालेली आहे. रात्री देखील लातूर, धाराशिव, नांदेड, सोलापूरच्या काही भागात, अहिल्यानगरच्याही काही भागात आणि बीडच्या काही भागात पावसाला सुरुवात झालेली आहे. आज दिवसभरामध्ये महाराष्ट्रातील अनेक विभागात पावसाची हजेरी लागेल अशी अपेक्षा आहे. बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला पुन्हा एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असून त्याचाही मध्य भारतावर आणि महाराष्ट्रावर परिणाम होण्याची शक्यता आहे. पावसास अनुकूल अशा प्रकारची सिस्टम विजयवाडा, चेन्नई, विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होत असून ती महाराष्ट्राच्या दिशेने सरकते आहे. त्याच वेळेस आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला देखील एक पावसाळी परिस्थिती निर्माण झाली असून ही एक चक्राकार स्थिती आहे. ही आता पश्चिम बंगाल, झारखंड, ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात असा प्रवास करेल. आपला मॉडेल बेस अंदाज आहे आणि मॉडेल बेस अंदाजाच्या माध्यमातून अंदाज सांगतो आपण. हवामानात जे बदल होतात ते मॉडेलमध्ये दिसत असतात आणि त्याचं निरीक्षण आपण हवामान अंदाजाच्या माध्यमातून नोंदवत असतो. आपण बघतो जी एफ एस मॉडेलनुसार विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र असा आज पावसाला सुरुवात होईल. या पावसाच्या प्रमाणात बावीस तारखेला वाढ होण्याची शक्यता आहे असून महाराष्ट्रातील बहुतांश भागात याची हजेरी लागेल. पावसाच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात तेवीस तारखेपासून वाढ होईल. अनेक विभागात मध्यम ते मुसळधार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. चोवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. अनेक विभागात भाग बदलत मात्र मुसळधार पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रावर चोवीस तारखेला आणि पंचवीस तारखेला फार मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणं अपेक्षित आहे. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण यात त्याचा अधिक जोर राहण्याची शक्यता आहे. एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र मुंबईच्या आजूबाजूने तयार होईल आणि त्याचा परिणाम उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात होण्याची शक्यता आहे. त्याच वेळेस मराठवाडा आणि विदर्भातही पावसाचं प्रमाण राहील, परंतु पावसाचं प्रमाण सव्वीस तारखेला थोडं उत्तरेला सरकताना दिसतंय. या पावसाच्या प्रमाणात सत्तावीस तारखेला मुंबईच्या आजूबाजूने मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात आणखी वाढ होण्याची शक्यता असून उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे असा मोठा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकणातील पावसाचा प्रभाव हा एक अठ्ठावीस तारखेलाही कायम राहण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव हा एकोणतीसलाही असण्याची शक्यता आहे. तीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. म्हणजे एकूणच जी एफ एस मॉडेलने सातत्याने पावसाळी वातावरण महाराष्ट्रात पुढील तीस तारखेपर्यंत दहा दिवस राहण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. स्कायमेटच्या माध्यमातून आपण आज किती पाऊस पडेल याचा अंदाज बघतो तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ असं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात आज तयार होणं अपेक्षित आहे. स्कायमेटने मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात बावीस तारखेला पावसाची हजेरी लागेल असा अंदाज व्यक्त केला आहे. महाराष्ट्रात तेवीस तारखेपासून पावसाचं प्रमाण वाढेल असा स्कायमेटचा अंदाज आहे. स्कायमेटने देखील चोवीस तारखेला महाराष्ट्रात सर्वदूर खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार पंचवीस तारखेला मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण असं फार मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. एकूणच महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी क्षेत्र पंचवीस तारखेला दाखवलं जात आहे स्कायमेटकडून. या पावसाच्या प्रमाणात सव्वीस तारखेला अधिक वाढ होण्याची शक्यता असून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस महाराष्ट्रात नोंदला जाईल असं सव्वीस तारखेचा अंदाज आहे. सत्तावीस तारखेला देखील सर्वदूर महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. स्कायमेटच्या अंदाजामध्ये मात्र तफावत अशी आहे की पंचवीस, सव्वीस, सत्तावीस असा जोरदार पावसाचं क्षेत्र दाखवलं जात आहे. अठ्ठावीस तारखेपासून मात्र हे पावसाळी क्षेत्र उत्तरेला सरकण्याचा अंदाज स्कायमेटने व्यक्त केला आहे. एकोणतीस पासून स्कायमेटच्या अंदाजानुसार पावसाचं प्रमाण कमी होत उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. राजस्थानपर्यंत पावसाचं क्षेत्र एकोणतीसला असेल. तीस तारखेला देखील स्कायमेटचा अंदाज आहे की महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण असेल, मात्र पावसाचा जोर कमी झालेला असणार आहे. आपण जर एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत नजर टाकली तर महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहील, परंतु पावसाचा प्रभाव कमी होईल. महाराष्ट्रामध्ये स्थानिक पाऊस राहणार आहे, आर्द्रता आहे, त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास महाराष्ट्रातून दहा तारखेपर्यंत तरी होईल ऑक्टोबरच्या असं वाटत नाही. मात्र राजस्थानमधून पावसाचा परतीचा प्रवास हा सत्तावीस अठ्ठावीस नंतर सुरू होऊ शकतो असा आपला अंदाज आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्रात पाऊस पडत असला तरी देखील त्याची लक्षणं जरी परतीच्या पावसाची असली तरी तो मान्सूनचाच आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, ई सी एम डब्ल्यू F मॉडेलवर आपण इथं सर्व मॉडेलपेक्षा अधिक विश्वास करतो. आज मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी क्षेत्र सुरू होईल असा ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज आहे. बावीस तारखेला पावसाचा जोर जरी कमी असला तरी प्रमाण मात्र महाराष्ट्रात सर्वदूर वाढण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढेल असं अपेक्षा आहे. या मॉडेलने चोवीस तारखेला महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण दाखवलेलं आहे.
पंचवीस तारखेलाही या मॉडेलने देखील सर्वदूर मोठा पाऊस दाखवला आहे. सव्वीस तारखेला देखील याही मॉडेलने सर्व महाराष्ट्रात अतिशय मोठ्या पावसाचं प्रमाण दाखवलं असून मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्रात मात्र अतिवृष्टीची शक्यता व्यक्त केली आहे. सत्तावीस तारखेपासून हे पावसाचं प्रमाण उत्तरेला सरकेल, त्यामुळे इतर मॉडेलच्या तुलनेत याही मॉडेलचा अंदाज आता बदलला आहे आणि बहुतांश पावसाचे अंदाजच आता पुढे येत आहेत. अठ्ठावीस तारखेला ढगाळ वातावरण राहील, परंतु केवळ उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात, उत्तर कोकणात पाऊस राहील, इतरत्र पाऊस उघडण्याची शक्यता आहे. जवळपास राजस्थानपर्यंत आर्द्रता असल्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास अठ्ठावीस नंतरच सुरू होईल असं दिसतंय. एकोणतीस तारखेला मात्र राजस्थानमधील पावसाचा प्रभाव कमी व्हायला लागणार आहे, त्यामुळे परतीच्या पावसाला अतिशय अनुकूल वातावरण तयार होईल. त्यामुळे अठ्ठावीस एकोणतीस नंतर राजस्थानमधून मान्सून माघार घेण्याची तयारीला लागेल. महाराष्ट्रातून मान्सून हा ऑक्टोबरमध्ये परतीचा प्रवास करेल. महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की करमाळा, इंदापूर आणि बार्शीच्या दरम्यान एक पावसाळी क्षेत्र दाखवलं जात आहे. रात्री या ठिकाणी पाऊस झालेला असणार आहे. महाराष्ट्रात देखील इतरत्र जी ढगाळ परिस्थिती दिसते आहे ती देखील पावसास अनुकूल आहे. हलके पावसाचा शिडकावा त्यामुळे होणार आहे आणि कमी दाबामुळे महाराष्ट्रात तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस असं मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो एकवीस तारखेला आज महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, परभणी, वाशिम, हिंगोली आणि नांदेड, चंद्रपूर, यवतमाळच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती नांदेड, लातूर, सोलापूर या काही भागातून सुरू होते. त्यामुळे आज आपल्याला सकाळी काही विभागात पाऊस दिसू शकतो. दुपारनंतर पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वाढेल. यामध्ये बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सांगली, सातारा, पुणे आणि संपूर्ण घाटमाथ्यावर पावसाची परिस्थिती निर्माण होईल. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. बावीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचं अनुकूल वातावरण राहील, मात्र पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये त्याचा जोर राहण्याची शक्यता आहे. इतरत्रही पावसाचं वातावरण राहील, परंतु पावसाचा प्रभाव इतरत्र कमी राहण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला मात्र एक पूर्व भारताकडून एक कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्राकडे सरकत असल्यामुळे विदर्भात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. यामध्ये गोंदिया, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, भंडारा या काही जिल्ह्यांचा समावेश असेल. हा पाऊस हे पावसाचं प्रमाण हळूहळू महाराष्ट्राकडे सरकेल. महाराष्ट्रातही विरळ स्वरूपात भाग बदलत बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे.
हे महाराष्ट्रात पाऊस पडणार आता हे निश्चित झालंय. आपण बघतो की मोठं पावसाळी प्रमाण महाराष्ट्रामध्ये चोवीस तारखेला असणार आहे. चोवीस तारखेला आपण बघतो हे कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्राच्या मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र घाटमाथ्यावर आणि कोकणातही परिणाम करण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातही त्याचा प्रभाव राहील. चोवीस तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच विभागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या अनेक विभागात पावसाचं मोठं प्रमाण राहील. मात्र पालघर, मुंबई आणि नाशिक विभागात किंवा उत्तर महाराष्ट्रात त्याचं प्रमाण थोडं वाढत जाण्याची शक्यता आहे. हवामानात मोठे बदल झालेत. विदर्भातही पावसाचा जोर पंचवीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्याच्या उत्तरेकडून पावसाचा जोर राहील. उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर राहील असा अंदाज आहे. सव्वीस तारखेला देखील हे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिकसह पालघर, मुंबईत सव्वीस तारखेला पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे तारखा बदलत आहेत. एक कमी दाबाचं क्षेत्र जे महाराष्ट्राहून पुढे सरकलं आहे त्याचा प्रभाव गुजरातवर सव्वीस तारखेला सरकण्याची शक्यता आहे. दरम्यान महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचा प्रभाव राहणार आहे. सत्तावीस तारखेला आपण बघतो की उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी परिस्थिती राहू शकते. मात्र सत्तावीसला दुपारनंतर या मॉडेलने, हे E C M W model आहे, पावसाचं प्रमाण कमी होण्याचा अंदाज दिला आहे. मात्र नंदुरबार, धुळे, जळगावच्या काही भागात पावसाळी प्रमाण राहील. इतरत्र पावसाचं प्रमाण उघडणार आहे. तसा हा पावसाचा शेवटचा प्रभाव आहे. यानंतर येणारे पाऊस हे अल्पशा प्रमाणातले असतील, भाग बदलत ठराविक काही ठिकाणी पडतील. तीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण राहील, परंतु म्हणजे पाऊस पूर्णतः उघडणार नाही, परंतु पावसाचा प्रभाव हा सत्तावीस नंतर कमी होण्याचा अंदाज या मॉडेलने व्यक्त केला आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.